सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक अगदी सुरू झालेली आहे. या ठिकाणी रण रणधुमाळी देखील सुरू झाली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब. या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन मध्ये ते प्रचारासाठी आले आहेत. बाबू कुडतरकर यांच्या मदतीला आले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. संजू परब साहेब नमस्कार, KOKAN LIVE BREAKING NEWS channel आपलं स्वागत आहे. काय वाटतं, प्रभाग क्रमांक दोन मध्ये आज तुम्ही फिरताय, बाबू कुडतरकर आहेत, सोबत पेडणेकर मॅडम आहेत, कशी काय प्रतिक्रिया आहे जनतेची?
नमस्कार. वाटण्यासारखं काय, बाबू कुडतरकर म्हणजे विजय शंभर टक्के. बाबू कुडतरकर आणि पेडणे पेडणेकर मॅडम आणि आमच्या नगराध्यक्ष हे विजयीच होणार आहेत. मी मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं, एकवीस झिरो.
यावेळी त्यांच्यासोबत बबन साळगावकर आहेत समोरून,
बबन साळ बबन साळगावकर तुम्ही आता बघितलं कुठे दिसत आहेत तरी ते ते कुठे येऊ पण शकत नाहीत.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते फक्त बोलण्याची वाट बघतो मी, ते बोलणार पण नाहीयेत. काय काय केलं, मी डिपॉझिट जप्त केलं बबन साळगावकरांचं. पूर्ण शहरात त्यांना तीनशे मतं मिळाली, त्यांचे डिपॉझिट जप्त केलं. जप्त केलेली माणसं, डिपॉझिट जप्त केलेली माणसं भाजपमध्ये आहेत. भाजपकडे आता काही शिल्लक राहिलं नाही.
नगराध्यक्ष कितीच्या लीडात येणार हा तुमचा विश्वास, काय सांगणार?
नगराध्यक्ष दोन हजारच्या लीडने नगराध्यक्ष निवडून येतील. कारण त्याच्यामागची कारण आहेत की जे आमचे जे उमेदवार आहेत हे सगळे स्ट्रॉंग आहेत. नवीन चेहरे आहेत, जुने चेहरे आहेत, पण त्यांच्यात तसं काय नाही आहे. जे आम्ही नाकारले, आमच्याकडे आले होते ते त्यांनी आता पळवले, एवढाच विषय.
हे होते आपल्यासोबत जिल्हा प्रमुख संजू परब, प्रभाग क्रमांक दोन मध्ये आले होते. त्यांनी या ठिकाणी अनेक विषयांबद्दल बोलणं केलं आहे की सा- शिवसेनेचा नगराध्यक्ष हा साधारण दोन एक हजारच्या लीडनी निवडून येईल व एकवीस झिरो हे शिवसेना करेल, अशा प्रकारची प्रतिक्रिया संजू परब यांनी दिली आहे. कॅमेरामन नाना धोंडसह विशाल पित्रे, KOKAN LIVE BREAKING, Sawantwadi.